लातूर महानगरपालिका प्रशासनानं मागच्या दोन तीन दिवसापूर्वी शहरातील व्यापाऱ्यांना एक परवाना घेण्याकरिता व्यापाऱ्याचा बाजार परवाना, ट्रेड बिझनेस लायसन्ससाठी नोटीस काढल्या होत्या. या अनुषंगानं व्यापारी वर्गामध्ये नाराजगी होती बरीच. त्यातील काही व्यापाऱ्यांनी आमच्याशी संपर्क केला. आम्ही आज आयुक्त मॅडमशी बोलून त्याबद्दल पुनर् एकदा विचार करण्याची त्यांना विनंती केली, कारण त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. एक तर ह्या हा जो टॅक्स येणार आहे याची बजेटमध्ये कुठेही तरतूद नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शासन निर्णय ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या नावाखाली जे काही शासन निर्णय आले त्या शासन निर्णयामध्ये जे काही कागदपत्राची पूर्तता करण्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत त्यापेक्षा जास्तीची कागदपत्र या नोटिसामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे, जे की चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. त्यामुळे या सर्व मुद्द्याच्या अनुषंगानं आज आयुक्त महोदयांशी चर्चा झाली. त्यामध्ये त्यांनी या कराला, या कर आकारणीला पूर्तता स्थगिती दिल्याचा आम्हाला आश्वस्त केलेला आहे.